आता तसं तर संतोष राऊत यांना यश आलं असं म्हणावं लागेल. कारण असं की शेवटी मुलगी जरी शिकली तरी ही मुलीला शिकवण्याची जिद्द या ठिकाणी संतोष राऊतने या ठिकाणी स्वीकारली. आपल्या साधारण परिस्थितीतून सुद्धा त्याने या ठिकाणी शिक्षण या ठिकाणी मुलीला दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुलगी बाहेर ठेवणं अवघड असतं, बरोबर नाही? अवघड ठिकाणी सुद्धा या ठिकाणी संतोष राऊतने मुलगी ठेवली आणि आपल्या मुलीप्रमाणे या ठिकाणी जे मिरजगावचे Tiger Career Academy आहेत, त्या अकॅडमीचे चौकटे सर, हर्षद चौकटे सर आणि त्यांच्या मॅडमही त्या ठिकाणी त्याबरोबर आहेत. तर ह्यांनी या ठिकाणी आपल्या स्वतःच्या मुलीप्रमाणे तिला शिक्षण दिलं, आपल्या मुलीप्रमाणे तिला सांभाळलं. तिलाही असं वाटलं नाही कधी की आपण बाहेर आहोत, असं तिला प्रेम दिलं. आणि त्या प्रेमातून तिच्या जिद्दीनं तिने या ठिकाणी पोलिसाची जी आत्ता भरती झाली, त्यामध्ये बीडमध्ये तिची नियुक्ती झाली. त्या नियुक्तीच्या संदर्भात आपण या ठिकाणी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर तसं पाहता तिचा सत्कार करणं अनिवार्य जरी असलं तरी या ठिकाणी आपले अतिथी आधी चौकटे सर आहेत, त्यामुळे अगोदर आपण आधी चौकटे सरांचा या ठिकाणी गावकऱ्याच्या वतीने, शेवटी त्यात तुमचंही श्रेय आहे. नाही, तिथं नंतर. तर चौकटे सरांचा या ठिकाणी आरणगावच्या ग्रामस्थाच्या वतीनं या ठिकाणी सत्कार होत आहे. ये, ये, सतीश इथे. ये ना. ये ना, दोन चार जण. आयोग आलाय का? ये ना. घ्या, फोटो घे. अरे, आले कोणी प्रवीण? हे संतोष आहे ना अलीकडून.
संतोष ये ना, ये ना.
या ना, चार पाच जण ना भैया ना. ये की चार पाच जण ये. हा, हा, नाही, नाही, हे द्या ना. ते दे ना. बघ, द्या, बघ. खाली, खाली घ्या थोडं, फोटो आला पाहिजे. त्याचबरोबर पुरुषाच्या मागं जर सक्षम महिला उभा नाही राहिली तर पुरुष काम करू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. त्यांच्या या ठिकाणी घरचे असतील, नाव काय? अनिता, त्याही या ठिकाणी त्यांना सक्षम असे साथ देतात आणि कंटिन्यू त्यांच्या बरोबर असतात. त्यांचं या ठिकाणी महिलाच्या वतीने या ठिकाणी स्वागत होत आहे. सगळ्याच महिला या पुढं.
या, या, या.
खरी जी आजची मानकरी आहे, तसं पाहता कष्ट कमी नसतं भरतीमध्ये. आणि ग्राउंड लेवल तुमचा पाऊस असो, पाणी असो, आता योगायोगाने ती त्या दिवशी मुंबईला गेलती. मुंबईला गेल्यानंतर इकडचा फोन आला की तुझी बीडमध्ये भरती झाली. परंतु समजा बीडमध्ये भरती नसती झाली तर त्या दिवशी मुंबईला भरती होती. तर त्या मुंबईच्या भरतीमध्ये ग्राउंडवर फुल पाणी होतं, तरी म्हणजे ग्राउंडवर पाणी होतं तरीही त्यामध्ये त्यांनी रेसन त्या घेतल्या. म्हणजे अतिशय अवघड परिस्थितीमधून या ठिकाणी पोलिसांची भरतीचं अवघड प्रशिक्षण आहे. त्या प्रशिक्षणामध्ये तिने ग्राउंडला 50 पैकी किती पाडले? 50 पैकी 39 मार्क पाडले आणि त्याबरोबर परीक्षेला 100 मार्क असतात, त्या 100 पैकी 83 मार्क पाडले. तसं पाहता अतिशय जिद्दीने तिने अभ्यास केला आणि त्या जिद्दीचं या ठिकाणी फळ आलं. तिथं या ठिकाणी आधी अकॅडमीतर्फे स्वागत करते, नंतर आपण गावकरी स्वागत करू.
अशोकने मारून तसं सांगितलं ना. मारा मारा मारा, पिन मारा.
नारळ दे, नारळ. ये तुमचा आहे पुढे, इकडे इथे ना. किरण अलीकडे. तर असंच घ्या आता. ठीक आहे, नाही काय नाही, आता दे ना, ठीक आहे, ठीक आहे. काय उरकन नाही घ्या. शाल आहे का? शाल होते ना, शाल आहे. आता पुढं एकच नारळ द्या, सगळे हात लावते त्याला. या तुम्ही हात लावा सगळे. या ठिकाणी प्रतीक्षा दिदीचा गावकऱ्याच्या वतीनं सोले मेजर असतील, बकमामा गदाजे असतील, प्राथमिक दोन चार जण या, अशोक दाजी या पुढे. दोन चार जण या, त्यांचं ताईचं स्वागत करा. या. नाही नाही, तेवढे लोक बाकी सगळे. या तिथे पुढे मध्ये येतो. या सुद्धा या पुढे. ये पलीकडे. इकडे या, इकडे या. आता ते बुद्धी. बसा, बस तुम्ही दोघं.
सर्वात प्रथम आरेगावमधील जेवढे काय नागरिक आहेत त्या सर्वांनी मिळून जे प्रतीक्षाचा जे आज काय सत्कार केला, म्हणजे एक आमच्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाची एक गर्व बाब आहे. कारण की एका मुलीच्या पाठीमागं बाप आणि आई तर कधी पण पाठीशी उभा असतात, पण त्याच्या पाठीमागं एक गाव पण उभा आहे, हे आज आम्हाला इथं आल्यानंतर दिसलं सगळं. महत्त्वाची गोष्ट, मी थोडं विषयावरती बोलायच्या अगोदर एक विषयावर एक मी नक्की निश्चित करत होतो.
मी ह्या बाबांना फक्त मी दररोज पाहतोय. दररोज आम्ही जेव्हा पळत होत असतो, बरोबर ना? तुझे कोण लागतं ते? चुलते आहेत. मी त्यांना सारखं पाहत असतो. मी थोडा विषय थोडंसं साईडला जातो बरं. आम्ही जेव्हा पळत असतो ना, त्या टायमाला ते बाबा जे काय काम करत असेल ना, तेव्हा आम्हाला वाटतं, अहो सर, आमची प्रतीक्षा आहे का? म्हणजे एक सांगतात प्रेम असं की आपल्या मुलीवरती प्रेम किती असतं की त्यांच्या हाकमारून आम्हाला दिसतं त्या टायमाला. म्हणजे सांगतात एकच आहे की ज्या टायमाला आपल्या मुलीला हाक मारतो त्या टायमाला एक प्रेम दिसतं आणि त्या टायमाला मुलीला पण वाटतं नाही का आपल्या पाठीशी कोणी आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, एक वडिला बाबतीत मी एक निश्चित करू शकतो, गेल्या वर्षी जेव्हा तिचा रिझल्ट एक 3 किंवा 4 3 मार्कांनी उडला, त्या टायमाला कुणी पण असू दे बघा, एक आपला एक या मुली आपल्या मुलीचा जर 2-3 मार्कांनी रिझल्ट उडला तर बाप सांगत असतो नाही का, बाबा थोडंफार बोलत असतो, बाबा तू थोडंसं अभ्यास केला असता, काय केलं असतं. पण मी असा बाप पाहिलाय की त्यावेळेस बाबा तू ठीक आहे, तू उडली, काय प्रॉब्लेम नाही, तू आणखी एक वर्ष कर, एक नाही 2 वर्ष लागू दे, पण तू मागं सरकू नको, असं म्हणणारा प्रतीक्षाचे वडील संतोष जी काय राऊत यांचा सगळ्यात महत्वाची गोष्ट आमच्या अकॅडमी वतीने. आणि खरंच मी एक कौतुक गौरवाची एक बाब अशी आहे की हे म्हणतात ना, बापानी मुलीच्या पाठीशी उभा राहणं किती किती योग्य आहे हे मला स्वतः मी स्वतः त्यांच्याकडे पाहून शिकलो आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, जेव्हा जेव्हा ते आमच्यापाशी यायचे ना, तेव्हा आजपर्यंत कधीच मुलीकडे आधी गेले नाही, कधीच मुलीकडे गेले नाहीत. अगोदर आमच्यापाशी यायचे, सर काय चाललंय काय नाही. मग तिथून पुढं मुलीचं गोष्ट म्हणजे म्हणतात ना, एक आपण ज्या टायमाला आपली मुलगी आमच्यापाशी शिकत असेल किंवा कुठं कोणत्या कॉलेज शिकत असेल, पण मुलीचं जे काय शिक्षण आहे ही आपल्याला वडिलाला माहीत होतं किंवा माझी मुलगी आहे ना 100% सत्याने करणार आहे आणि जिद्दीने करणार आहे. आता ती त्या दिवशी तुम्ही जर व्हिडिओ कुठं पाहिले असेल, इंस्टाला आमची व्हिडिओ आहे, त्या दिवशी एक व्हिडिओ आम्ही टाकले ती इंस्टाला, तेव्हा तिला एक प्रश्न विचारला होता आम्ही की बाबा तू आत्ता जी काय यशस्वी झाली, यशस्वी पूर्ण तू सक्सेस झाली, पण तुला आज काय वाटतं? तिने सगळ्यात पहिली गोष्ट एक सांगितली की बाबा माझ्या बापाचं जे कष्ट आहे आणि माझ्या बापावरती जो माझा विश्वास टाकलाय, हा विश्वास आज एक कुठेतरी एक साध्य झालाय. आणि साध्य झाल्यामुळं सगळ्यात मोठा एक आनंद तो आहे की माझ्या मनात तो एक आनंद आहे की नक्कीच आनंद आहे की बाबा मी आज सक्सेस झाले. पण सक्सेस होण्याच्या पाठीमागं एक आई वडिलाचं जे तिच्यावरती जेव्हा लोकांनी जेवढं म्हणजे गावांनी असेल किंवा इतर कुणी ज्यांनी प्रेम केलं, हे प्रेम आज तिच्या एक सक्सेसच्या दृष्टिकोनाने आलं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा तिच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ. आणि दुसरी महत्वाची गोष्ट एक आज ती झाली आहे. आज जो आपला बीड जिल्हा आहे बघा, आज प्रत्येक मुलगा मुलगी मुंबई पुणा बाहेर फॉर्म भरतायत, पण एक म्हणता का बीड जिल्हा म्हणजे एक असा आहे, हे एक 4-5 जिल्हे, पुणे शहर, पुणे ग्रामीण, पिंपरी चिंचवड, अहमदनगर आणि बीड जिल्हा, हे एक असे जिल्हे आहेत ह्याच्यामध्ये रेस चालती. रेस म्हणजे यात फक्त ठराविकच मुलं भरती होतात. तुम्ही बघा आसपासच्या गावामध्ये किती मुलं भरतात, बीडमध्ये मुलं भरपूर भरती होणार, पण बीडमध्ये किंवा नगरमध्ये किंवा पुण्यामध्ये ठराविक मुलं भरती होणार आहेत. कारण हे एकमेव असं आहे, हा जिल्हा फक्त जो जिद्दी आहे, जो ताकदीवान, नाही यार मला हा जिल्ह्यात भरती व्हायचं ना, मग ह्या जिल्ह्यासाठी मी 100% प्रयत्न करणार आणि प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही. असं तिने एक तिचं एक गोष्ट सांगतो, तिने एक फॉर्म भरला होता, मुंबईला फॉर्म भरला होता.
शेवटच्या क्षणामध्ये तुम्हाला ते सांगणार आहे, शेवटच्या क्षणामध्ये तिने फॉर्म चेंज केला. तिला एक सर बोलले की सर मग तुझा फॉर्म चेंज कर, तुझ्याकडे ती कॅपॅसिटी आहे, तुझ्याकडे तितकी कॅपॅसिटी आहे, तू मुंबईचा फॉर्म काढ आणि बीडला टाकून दे. तिने शेवटच्या टाइमात फॉर्म काढला आणि फॉर्म काढला आणि वेबसाईटच बंद झाली. फॉर्म काढला आणि वेबसाईट बंद झाली. मग सगळ्यात मोठं ती एक तर सगळ्यात फॉर्म तर भरलाय, सगळं झालंय, मग काय करायचं होता, फॉर्म तर आपण काढून घेतलाय, पण नशिबाने तिच्या नशिबाने तो फॉर्म परत त्यांनी त्यासाठी परत वेळ वाढून दिला, परत एक तास वेळ वाढून दिला आणि तिने त्याच वेळेस बीडला फॉर्म टाकला. बीडला फॉर्म टाकून आज आपल्या सगळ्यांच्या समोर एक महाराष्ट्र पोलीस म्हणून तिची एक नियुक्ती झाली. आणि उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये मी सगळ्या गावकऱ्याच्या वतीने एकच सांगतो, कारण ती इतकी जिद्दी मुलगी आहे की आज एक कॉन्स्टेबल आहे, कॉन्स्टेबल न राहता तुझ्यासाठी कॉन्स्टेबल न राहता येणाऱ्या 2, 3, 4 वर्षामध्ये एक आज बघा फुल गर्दी आहे गावकऱ्यांची, की महत्वाची गोष्ट की तू कॉन्स्टेबल न राहता एक अधिकाऱ्याच्या दृष्टिकोनाने सगळ्या गावकऱ्यांना पुन्हा एकदा संधी देतोय सत्कार करण्याची, हीच अकॅडमीच्या वतीने इच्छा बाळगतो. आणि माझा दोन
दीदी, दोन शब्द.
आदरणीय व्यासपीठ व येथे पंचक्रोशीतील सर्व उपस्थित असणारे मान्यवर, प्रथमतः हा जो माझा सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून धन्यवाद देते, सर्वांचे मनापासून आभार मानते. त्याचबरोबर माझ्या आई वडिलांसोबत किंवा माझा भाऊ, माझी सर्व फॅमिली, त्याच्यासोबत या 2-3 वर्षामध्ये मला मार्गदर्शन करणारे नाना असतील, काका असतील आणि वडिलांपाठोपाठ ज्यांच्यामुळे मी भरती झाली ते म्हणजे हर्षद सर. कारण आता अकॅडमी प्रत्येक ठिकाणी, नगरला असतील, पुण्याला असतील, पण एक प्रत्येक मुलीला, सगळ्या मुलींना स्वतःच्या मुलीप्रमाणे सांभाळलं हे मी फक्त हर्षद सरांकडून बघितलंय. तर सरांचे पण मनापासून, सरांचे आणि वहिनीचे, इथं जे माझे आई वडील आहेत तिथं अकॅडमीत गेल्याच्या नंतर तिथले माझे आई वडील, वहिनी आणि सर, मीच नाही तर सगळ्याच मुलींना किंवा मुलांना, मेन करून मुलींना म्हणजे स्वतःच्या मुलीप्रमाणे सर आणि वहिनी सांभाळतात. तर असे माणसं भेटणं, मी बाहेर पण म्हणजे दुसरीकडे पण राहून आलेले, पण ते असे माणसं मला पूर्वी कधीच नाही भेटले. त्याच्याबद्दल सरांचं आणि वहिनींचं पुन्हा मनापासून आभार व्यक्त करते. आणि अकॅडमीबद्दल सांगायचं म्हणलं तर अकॅडमीचा रिझल्ट हा 100%च आहे. जो अकॅडमीत जातो तो सक्सेस होऊनच बाहेर पडतो, असं हे अकॅडमीचं, टायगर अकॅडमीचं वैशिष्ट्य आहे. कदाचित मला 2022ला माहीत झालं अकॅडमी, मला माहीतच नव्हतं मिरजगावला अकॅडमी हे. कदाचित मी आधी मागच्या वर्षीच भरती झाली असते. 2022 पासून 2022, 23, 24, 3 वर्ष झालं सलग मी अकॅडमीमध्ये आहे, पण आधी मला माहिती नव्हतं म्हणून मी तिथे गेले नाही, 2022ला गेले. तर सर्वांचं माझा सत्कार केल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
आभार का अपेक्षित नाही.
आज आग्नेश्वरच्या कृपेने आपले संतोष राऊत यांची कन्या बीड पोलीसमध्ये भरती झाल्याबद्दल आरणगावच्या वतीनं, आमच्या लाल आखाड्याच्या वतीनं आणि टायगर अकॅडमीच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो. आणि गावखऱ्याला माझी कळकळीची विनंती आहे की आपली मुलं मुली आज काळाची गरज आहे की त्या मुलांना आपला मुलगा काय करतोय काय नाही करीत, त्याला कमीत कमी 2 तास व्यायामाची संधी द्यावा. आणि आपला मुलगा गावामध्ये काय करतोय काय नाही करीत, आपली मुलगी शिकते का नाही शिकते हे सुद्धा पालकांचं काम आहे. जर आता सरांनी सांगितलं की संतोष राऊतनी खांद्याला खांदा देऊन मुलीला शिकवलं, अरे आपण का शिकू शकत नाही? आपल्या गावामध्ये सुद्धा लाल आखाडा आहे, आपल्यापाशी सुद्धा मुली तिथं मुलीला पाठवा तिकडे शिकवायला. आज एकच मुलगी का भरती झाली? बरेचसे मुलं भरती व्हायला पाहिजे. तुम्ही बघा छोट्या छोट्या बीड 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 साईडच्या म्हणजे गावामध्ये एका एका गावामधून 4-4 5-5 मुली भरती होतात, मुलं भरती होतात. आपलं गाव 5-6 हजार लोकसंख्येचं गाव आहे. आपण कशामध्ये कमी आहोत? आपण प्रत्येक खेळाचे आपल्यापाशी साधन आहेत, आपलं रोडवर गाव आहे. अशा अकॅडमी टायगर ग्रुप सारख्याच माहिती घेऊन, कुणाची माहिती घेऊन आपली सुद्धा मुलं कशी भरती होतील ह्या गावकऱ्यांना मी विनंती करतो. आणि टायगर ग्रुपच्या टायगर अकॅडमीच्या सरांना यांनी अशीच सेवा करावं, यांच्याकडं अनेक मुलं भरती व्हावं असाच आशीर्वाद देतो. आणि गावातर्फे त्यांचं मी मनोगत व्यक्त करतो, स्वागत करतो आणि थांब.
ज्यांना फोटो घ्यायचे ते घ्या फोटो. काय बी फोटो घ्या आपण. बी ज्यांना फोटो पाठवेल पुढे फोटो घेऊन झाले. घ्या तिकडून घ्या ना.